नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण नगरपालिकेचा कारभार डाटा ऑपरेटर यांच्या भरोसे. पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील हे गेली 2 दिवस कौटुंबिक कामानिमित्त रजेवर असल्याने इतर अधिकाऱ्यांनी बिनधास्तपणे कार्यालयाला दांडी मारली. 22 एप्रिल रोजी नगरपालिकेचे निम्म्याहून जास्तीचे अधिकारी आपल्या केबिनमध्ये नव्हते. मात्र हजेरीपटावर गैरहजर असे कोठेही उल्लेख नव्हते. हे समजल्यावर 23 एप्रिल रोजी सकाळी 10:15च्या सुमारास गर्जा रायगड साद संवादने प्रत्यक्ष पेण नगरपालिका कार्यालयात जाऊन झाडाझडती घेतली असता त्यावेळी देखील बहुतेक केबिन रिकाम्या होत्या. अधिकाऱ्यांना फोन केले असता कुणी सांगितले कामात आहोत, कुणी सांगितले ऑफिसकडे येतोय, तर कार्यालयीन प्रमुख गणेश सिंग ठाकूर यांना संपर्क केले असता त्यांनी सांगितले की मी आज रजेवर आहे. मात्र त्या अगोदर कार्यालयातील अधिकारी उमंग कदम यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की OS साहेब कामात आहेत, ते येतात. या दोन परस्पर विधानावरून एवढे निश्चित की मुख्याधिकाऱ्यांच्या गैरहजेरीत कार्यालयातील अधिकारी मन मानेल तसे वागतात. जर ठेकेदारी पद्धतीमधील डाटा ऑपरेटर पेण नगरपालिकेत नसतील तर पेण नगरपालिकेचे कामकाज ठप्प होईल एवढे निश्चित. आजच्या घडीला पेण नगरपालिकेचे कारभार डाटा ऑपरेटर यांच्या भरोसे चालू आहे एवढे निश्चित. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.